तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
भारतीय सीमा सुरक्षा दलात कार्यरत असलेले वाशिम जिल्ह्यातील शेंदुरजना मोरे येथील सैनिक वासुदेव संभाजी शेळके वय अडोतीस यांचा पंचवीस एप्रिल रोजी झालेल्या कार अपघातात दुर्दैवी मृत्यू झाल्याने त्यांच्या आकस्मिक निधनाने परिसरात शोककळा पसरली आहे. त्यांच्यावर शनिवार दिनांक सव्वीस एप्रिल रोजी शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. वासुदेव शेळके हे काही दिवसांपूर्वी सुट्टीवर आले होते. ते सुट्टी संपवून अठरा एप्रिल रोजी ड्युटीवर गुवाहाटीला जाणार होते, परंतु काही वैयक्तिक कारणामुळे त्यांनी एकोणतीस एप्रिल रोजी जाण्याचे ठरवले होते. या दरम्यान लग्न समारंभाच्या निमित्ताने बाहेरगावी गेलेल्या शेळके यांचा पंचवीस एप्रिल रोजी मानोरा ते तडप रोडवर कार अपघात झाला. यामध्ये त्यांना दुखापत झाल्याने तातडीने वाशिम येथील रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मात्र उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली. वासुदेव शेळके सहा महिन्यानंतर सैन्यातून निवृत्त होणार होते. त्यामुळे ड्युटीवर असताना त्यांची ही अखेरची सुट्टी होती. निवृत्त होणार असल्याने त्यांनी कागदपत्राची जुळवाजुळव व पुढील कार्यक्रमाची रूपरेषा ठरवून त्या दृष्टीने तयारी सुद्धा केली होती. परंतु घडलेल्या या आकस्मिक अपघाताने त्यांच्या परिवारातील आनंद आधीच हिरावला गेला. M C N news मराठीकरिता दिगंबर आव्हाळे, मंगरुळपीर.